आज व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेतर्फे पाचोरा तालुका कार्यकारिणी बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी पाचोरा तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी नुकतीच आपण घोषित केलेली आहे. तसेच आपल्या या पत्रकारिता क्षेत्रातील पत्रकारिता क्षेत्राच्या जीवावर या सृष्टीचा डोलारा चालतो, ती पत्रकारिता सुरक्षित आणि शाबूत राहावी यासाठी आपले व्हॉइस ऑफ मीडिया प्रयत्न करते. तसेच पत्रकार बंधूंच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वजण एकत्र मिळून काम करणार आहोत. आपणास दिलेली जबाबदारी आपण निश्चितच प्रामाणिकपणे पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पाचोरा ता- तालुका शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून व्हॉइस ऑफ मीडिया जी राष्ट्रीय पातळीवर काम करणारी पत्रकारांची संघटना आहे, या संघटनेची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. जिल्हाध्यक्ष महालेजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी पाचोरा तालुका अध्यक्ष म्हणून नंदुभाऊ शेलकर यांच्या गळ्यात ही माळ प- पाडलेली आहे आणि त्यांना पुढील जबाबदारी दिलेली आहे.